नोंद घ्या. आकाश माने सातारा, सातारा टीम मॅनेजर आपण नोंद घ्या.
मधील स्पेसमध्ये जे प्रेक्षक उभे आहे त्यांना विनंती करतो आपण खुर्चीवरती स्थानापन्न व्हावं, बसून घ्या.
एकसष्ट किलो अभिजित वगुले अहिल्यानगर रेड कशोम, विजय गोवारीवाल चंद्रपूर ब्ल्यू कशोम. अजून एक कुस्ती झाल्यानंतर सेकंड राऊंड एकसष्ट किलोचा मॅट नंबर दोन वर सुरू होत आहे. टोटल सगळे पैलवान विजयी पैलवान सगळे आणि ज्यांना पहिले फेरीत बाय मिळाले सगळे तयार राहा.
ज्ञानेश्वर चौधरी धुळे, आकाश माने सातारा हात वरती करा.
हॅलो हॅलो.
प्रवीण हरणावळ पुणे जिल्हा लाल पट्टी आणि विपुल लोणारे चंद्रपूर निळी पट्टी माती आखाडा क्रमांक एक वरती ताबडतोब हजर राहायचंय.
शुभम पाटील कोल्हापूर लाल कास्टूम, दिवेश फरांडे रायगड निळा कास्टूम, शेख अझहर पटेल संभाजीनगर लाल कास्टूम, यश कुमार मेश्राम नागपूर निळा कास्टूम,
उपमहाराष्ट्र केसरी राजेंद्र मोहोळ, सुप्रसिद्ध पैलवान पृथ्वीराज मोहोळ यांचे पिताश्री या स्पर्धेसाठी उपस्थित झालेले, त्यांच्यासोबत अनिल साहेब आलेले, त्यांचा मित्रपरिवार या स्पर्धेला हजर झालेला.
शेख विक्रम बुलढाणा लाल कास्टूम मध्ये आणि सुजित यादव मुंबई उपनगर निळा कास्टूम मध्ये, विजय सोरोडे नाशिक जिल्हा लाल कास्टूम मध्ये, नितीन चव्हाण कोल्हापूर निळा कास्टूम मध्ये, निलेश उताळे अहिल्यानगर लाल कास्टूम, शुभम गीते जालना निळा कास्टूम मध्ये, केतन घारे पुणे जिल्हा लाल कास्टूम, रावसाहेब राजगे पालघर निळा कास्टूम, महेश कदम नांदेड लाल कास्टूम, विष्णू तातपुरे लातूर निळा कास्टूम मध्ये,
मंडप व्यवस्थापक भुतारे यांनी माती आखाड्याच्या पाठीमागे माणसं पाठवली बरं होईल. ते बॅरिकेड केलेले आहेत सगळे.
मोहोळ परिवाराचं हार्दिक स्वागत आहे. आपण बसून घ्या, पुढे येऊ.
परशुराम पिंपरी चिंचवड लाल कास्टूम, मोहित चंदेले चंद्रपूर, मोहित दंडेले चंद्रपूर निळा कास्टूम मध्ये, विकास शिंदे यवतमाळ लाल कास्टूम, विवेक शेंडगे बीड निळा कास्टूम मध्ये,
संपलेल्या कुस्तीमध्ये स्वरूप जाधव कोल्हापूर लाल पट्टी विजयी झालेला आहे.
ज्ञानेश्वर चौधरी लाल कास्टूम मध्ये.